होंडा येथील नरकासूर प्रकरणात सरपंच शिवदास मडकरी आणि पंच कृष्णा गावकर यांना वाळपई येथील जेएमएफसी न्यायालयाने अंतरिम दिलासा दिला आहे. अॅडव्होकेट विनायक परब यांनी दिलेल्या माहितीनुसार, अटक झाल्यास दोघांनाही प्रत्येकी 20,000 रुपयांच्या जामिनावर आणि एक हमीदाराच्या अटीवर सुटका करण्यात येईल. या प्रकरणाची पुढील सुनावणी 27 ऑक्टोबर रोजी पणजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात होणार आहे.
आउटपोस्ट आसा होंडा पळय, थंय कृष्णा गांवकार, शिवदास मडकर, गौतम पार्सेकर, गिरीश पार्सेकर, गौरीश पार्सेकर, निलेश परब, विशाल नायक, सूरज बाबाजी देसाय, व्यंकटेश च्यारी हे होंडा सत्तरी रावपी आनी आनी थोडे मनशांनी मेळून अनलॉफूल एसेंब्ली फॉर्म केली आनी क्रिमिनली ट्रेसपास केले पुलीस आउटपोस्टार आनी तेका मारलो, थोडी इंजरी जाली आनी तेजी गाडी डॅमेज केली, अशी तेंच्यांनी पुलीस कंप्लेन फायल केल्ली. कळ्ळें न्ही? In pursuance of this complaint, there was an FIR registered by the Valpoi police. Valpoi police initially registered an FIR under section 189 2, 191 2, 115 2, 324 4, 329 3, 352, 351 read with 190 of BNS, म्हणजे मिसचीफ बाय कॉझिंग फायर बी म्हणून ती सेक्शनां लावन, एसॉल्ट आनी ती सेक्शनां लायल्ली. In the course of investigation मागीर तेंच्यांनी section 3 of Prevention of Public Property Act, PDP Act आसा पळय, ते लायले, म्हणजे कितें तरी गव्हर्मेंटाचे डॅमेज जाला म्हणून ते लायले. आनी मागीर 132 सेक्शन आनी 326F लायले, which is causing mischief of worth more than ₹2 lakhs पळय कितें आहा पळय ते. आनीक इन्वेस्टिगेशनान तेंच्यांनी मागीर पुलिसांनी 109 लायले, which is attempt to murder case, which is sessions triable offence. त्या खातीर ते ज्युरिडिक्शन आतां सेशन ट्रायबल ऑफेन्साचें जालें आनी ऑनरेबल सेशन्स कोर्टाक येता तें ज्युरिडिक्शन. एफआयआर केल्या उपरांत भितरले थोडे अरेस्ट जाले. अरेस्ट जाल्ले तांकां आठ काय सात कितें एक्यूज अरेस्ट जाल्या. भितरले सात जाणांची जेसी मागली पुलिसांनी आनी एक संजू चव्हाण म्हणून एक एक्युजाक अरेस्ट केला पळय, तेची पीसी मागताले. सो रिमांड हांवें ऑब्जेक्ट केलो. पुलिसीन पीसी कस्टडी मागतालो, तो रिमांड ऑब्जेक्ट केलो, आर्ग्यू केले रिमांड आनी Honourable JMFC was pleased to grant JC. So PC मागलेले आसतना ताका आर्ग्युमेंट्साचेर हांवें सॅटिस्फाय केले जेएमएफसी की तेजी पीसीची गरज ना म्हणून आनी ऑनरेबल जेएमएफसीन जेसी दिली. सेकंडली, भितर दोग जाण पंच मेंबर, एक पंच आसा कृष्णा गांवकार म्हणून आनी दुसरो सरपंच शिवदास मडकर, हेंचे दोगांयची हांवें एंटिसिपेटरी बेल घातली. आयज ऑनरेबल पीडीजे, प्रिंसिपल डिस्ट्रिक्ट जजाच्या घरा कडेन रेजिडन्सार वचून एंटिसिपेटरी बेल घातली आनी हांवें इंटरीम रिलीफ मागली तांकां अरेस्ट करूं नाका म्हणून आनी the Honourable PDJ was pleased to grant interim relief आनी ऑनरेबल पीडीजेन इंटरीम रिलीफ दिल्या की तांकां जर अरेस्ट करीत in between anticipatory bail decide जायसर जाल्यार 20,000ची शुअरिटी घेवन तांकां रिलीज करचें. So as of now interim relief दिल्या शिवदास माडकर सरपंचाक आनी पंच मेंबर.
होंडा.